नववीचं क्वार्टर पेते सध्या, नववीचं पंधरा वर्षाचं शंभर क्वार्टर आणतंय क्वार्टर.
पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी.
नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम फायनली इंस्टाग्राम ट्रेंडिंगवरती झाला आहे. तर मित्रांनो, आजचं जो हॅपी न्यू इयर नवीन वर्ष लागणार असणार मित्रांनो दोन हजार चोवीस, त्या टॉपिकवरती आपण स्टेटस क्रिएट केला आणि प्लस आपण जे एकतीस डिसेंबर जे काही थर्ड प थर्ड प थर्टी फर्स्टची पार्टी वगैरे असते मित्रांनो, त्याविषयी आपण जे ते स्टेटस क्रिएट केला आहे, अगदी अगदी एकदम विशाल पद्धतीने एकदम छान व्हिडिओ झालेला आहे. तर तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब वगैरे केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन तो ऑलवर सिलेक्ट करा आणि पुढचे व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे त्या टॉपिकवरती आपण न नक्कीच शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत छोटासा व्हिडिओ होणार आहे आणि मटेरियलला छोटासा पासवर्ड दिला आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही ब बिना स्किप करता बघा मित्रांनो. तर तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघून घ्या. नंतर काय करायचं मित्रांनो, तुम्हाला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं. ओपन केल्यानंतर प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक केल्याचं अशा पद्धतीने क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीने आपण जे ते बीटमार्क प्रोजेक्ट व्यवस्थित पद्धतीने ॲड करून दिलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात एक करायचं प्लस आयकॉनवरती जायचं, इथे मीडियावरती जायचं, आपल्या गॅलरीमध्ये गॅलरीमध्ये आल्यानंतर इथून एक फोटो ॲड करून घ्यायचं मित्रांनो. बॅकग्राऊंडला अशा पद्धतीने आपण एक इमेज ॲड करून घेऊया. तर अशा पद्धतीने बॅकग्राऊंडला एक इमेज ॲड केल्यानंतर हे जे आपले जे पी एन जी असणार आहे मित्रांनो, डायलॉग पी एन जी असतील तोपर्यंत तुम्हाला हा जो बॅकग्राऊंडला इमेज ॲड करायचा म्हणजे पाच पॉईंट सत्तावीसपर्यंत ॲड करून घ्यायचा. नंतर इमेजवरती टच करायचं, ब्लेंडिंग आणि ऑपोसिटी पण जाऊन मित्रांनो ह्याची जे ऑपोसिटी जे आहे ते तुम्हाला पन्नास पर्सेंटेज करून घ्यायची. पन्नास पर्सेंटेज केल्यानंतर मित्रांनो फर्स्टला येऊन प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून जे काही आपले डायलॉग असतील इंदोरीकर महाराजांचे ते डायलॉग तुम्ही इथे व्यवस्थित पद्धतीने थ्री डॉटवर जाऊन फुल स्क्रीन करून घ्यायचे आणि व्यवस्थित पद्धतीने बीटच्या व्यवस्थित अनुसार जे ते ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो, मी अशा पद्धतीने करून घेत आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने जे काही आपले डायलॉग असतील ते डायलॉग ॲड करून घ्यायचे. तर मी तुम्हाला ॲड करून दाखवत आहे. तर अशा पद्धतीने मी इथे पटापट जे ते डायलॉग अशा पद्धतीने ॲड करून घेतलेले आहेत. त्याला फुल स्क्रीन वगैरे व्यवस्थित पद्धतीने ॲडजस्ट वगैरे केलेलं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, पाच पॉईंट सत्तावीसपासून प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक इमेज ॲड करून घ्यायचं मित्रांनो. बघू शकता अशा पद्धतीने मी एक इमेजेस घेऊन घेतो. तर तुम्ही पण अशा पद्धतीने एक इमेजेस घेऊन घ्यायचा. नंतर काय करायचं मित्रांनो, सात पॉईंट नऊपासून जे जेवढे पण आपले आता इमेज असतील ते इमेज सर्व ॲड करून घ्यायचे. Happy new year happy new इयरचे पण तुम्हाला इमेजेस दिलेले आहे, ते पण इमेजेस तुम्ही यूज करू शकता. तर अशा पद्धतीने मी जे ते दोन्ही पण इमेज ॲड करून घेतो. जरा दोन टॉपिकवरती आपण व्हिडिओ केलेला आहे, जास्त टाईम नाही मित्रांनो, म्हणजे जास्त वेळ नसल्यामुळे कामं असल्यामुळे मी जे ते दोन्ही पण एकाच रिमिक्समध्ये बनवले आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने मी जे ते पटापट जे ते का आपली इमेज ॲड करून घेतो.
ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने बारा पॉईंट बारापर्यंत जे काय आपलं सॉन्ग असणार आहे मित्रांनो, जे आपण सॉन्ग ॲड केलेलं आहे तिथपर्यंत आपण जे ते शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घेतले. तर मित्रांनो तुम्ही सर्व इमेजेस वगैरे ॲड करून घ्यायचं व्यवस्थित पद्धतीने आपण अशा पद्धतीने ॲड करून घेतले. तर बघू शकता. तर आता मित्रांनो तुम्हाला काय करायचं, पाच पॉईंट सत्तावीस पास यायचं प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक ब्लॅक शॉर्ट पेन ॲड करून घ्यायची मित्रांनो. अशा पद्धतीने मी तुम्हाला स्क्रॉल करून एक ब्लॅक शॉर्ट पेन ॲड करून दाखवतो. तर जे काय आपण मटेरियलमध्ये दिले आहे मित्रांनो ब्लॅक शॉर्ट पेनजी वगैरे ते तुम्ही व्यवस्थित पद्धतीने ॲड करून घ्यायची, व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करून घ्यायची. ॲड झाल्यावरती मित्रांनो व्हिडिओच्या फर्स्टला यायचं प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक बॉर्डर पेन ॲड करून घ्यायचं मित्रांनो. तर मी तुम्हाला ॲड करून दाखवतो. तर अशा पद्धतीने बॉर्डर पेन पण ॲड झाल्यावरती मित्रांनो तिला पण शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचं. ॲड जाऊन झाल्यानंतर जिथून आपण इमेज स्टार्ट केली मित्रांनो तिथे यायचं. इथे आल्यानंतर पाच पॉईंट सत्तावीसला आल्यानंतर प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला एक पी एन जी दिलेला आहे मित्रांनो हॅपी न्यू इयर दोन हजार चोवीसची, तो वाले पी एन जी मॉनिटरच्या ऑप्शनमध्ये जाऊन व्यवस्थित पद्धतीने खालती सेट करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला ॲड करून दाखवतो. तर अशा पद्धतीने ॲड करून घ्यायची आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत लांबून घ्यायची. लांबून झाल्यावरती मित्रांनो बघू शकता आपला एकदम व्यवस्थित पद्धतीने इथे झालेला आहे मित्रांनो व्हिडिओ. तर याला थोडंसं आता इफेक्ट वगैरे लावायचं, त्यासाठी सिम्पली तुम्हाला सिम्पली बॅक येऊन जायचं. बॅकला सेक इफेक्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. सेक इफेक्ट ओपन केल्यावरती मित्रांनो तुम्हाला इथे टेक्स्ट पी एन जीवरती टच करायचं. हॅपी न्यू इयरवाल्या इफेक्ट म्हणजे तीन डॉटर दिसतात, त्या तीन डॉटर जाऊन कॉपी पुट करून बॅक यायचं तुम्हाला. बॅक आल्यावरती मित्रांनो मेन बीटमार्क प्रोजेक्टमध्ये येऊन जायचं तुम्हाला अशा पद्धतीने. पुन्हा आल्यानंतर मित्रांनो जे काही आपल्या टेक्स्ट पी एन जी असतील ते टेक्स्ट पी एन जी जे असतील मित्रांनो त्यावरती टच करून अशा पद्धतीने इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं मित्रांनो. अशा पद्धतीने केल्यानंतर जेवढा पण आपल्या तीन चार images text P N G image असे असतील मित्रांनो ते तीन चार टेक्स्ट पी एन जी आपण इथे पेस्ट करून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण जेथे पेस्ट करून झालेले आहे मित्रांनो, अशा पद्धतीने पेस्ट करून झाल्यानंतर सिम्पली बॅकमध्ये जायचं. बॅक आल्यानंतर सेकंड ओपन करून घ्यायचा. पुन्हा ओपन केल्यानंतर पहिल्या इमेजवरती टच करून इफेक्ट म्हणजे जायचं, तीन डॉट जाऊन कॉपी पुट करून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर मेन बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची मित्रांनो. आणि इथे तुम्हाला एक इमेज दिसेल मित्रांनो, मोठा टेक्स्ट पी एन जी संपल्यानंतर मोठावाला इमेज दिसेल, त्यावरती टच करून घ्यायचं. तुम्हाला इफेक्ट म्हणजे जायचं आहे, तीन डॉटर जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. अशा पद्धतीने पेस्ट झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला सिम्पली बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर सेकंड पुन्हा ओपन करून घ्यायचं मित्रांनो. आणि लास्टचा खूप सोपा इफेक्ट असणार आहे. अशा पद्धतीने इफेक्ट पण जायचं, थ्री डॉट जाऊन कॉपी पुट करायचा. कॉपी पुट केल्यानंतर मेन बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला समोर येऊन जायचं मित्रांनो, जिथून आपले छोटे इमेज लागतील मित्रांनो. इथे बघू शकता सात पॉईंट नऊपासून छोटे इमेज लागतील सर्व शेवटपर्यंत, ते सर्व इमेज तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. मी अशा पद्धतीने तुम्हाला करून दाखवलेलं आहे. तर सिम्पली तुम्हाला काय करायचं, फोटोवरती टच केल्यानंतर इफेक्ट म्हणजे जायचं, इथे तीन डॉट दिसत आणि इथे पेस्ट इफेक्ट दिसत आहे, ते सर्व इमेज तुम्हाला इथे पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. करून झाल्यावरती तुमचं स्टेटस इथे बनवून रेडी होईल. तर फक्त तुम्हाला सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला शेअरवरती टच करायचं आणि एक्सपोर्ट बटनावरती टच करून जे काही तुमचं आजचं स्टेटस असणार असणार आहे ते तुमच्याकडे सेव्ह करून घ्यायचं. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून टाका मित्रांनो. आणि हो, पुढची व्हिडिओ तुम्हाला कोणत्या व्हिडिओ पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येणार.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.